याची कॉस्ट कितीला? एक एक 10 रुपयाला ना.
10 रुपये.
हा एक 20 रुपयाला पॅकेट भेटला आम्हाला.
पाच.
पाच 20 रुपयाला पॅकेट. हे पण 20 रुपये, 20 रुपये. हे जर्किंग आहेत ना मित्रांनो, तुम्हाला वाटणार पण नाही आम्ही कितीला घेतले. हे बघा जर्किंग, हा ब्लॅक आणि हा रेड. हे गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. तर मित्रांनो, आता फ्रेश वगैरे झालो. कालचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, मस्तपैकी आम्ही मंदिरात पण जाऊन आलो आणि दर्शन पण मस्त भेटला, पण आतमध्ये मोबाईल आला नव्हता. तर आता चालू चहा गेला, आता आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी. हे बघ, मस्त दिसून गेलाय. हा, आता चहा घ्यायला चाललोय. 7 वाजून गेले आता. आजची सुरुवात बघू आता चहापासून पहिले, नंतर काय तर पुढचं नियोजन. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला कोण नवीन असेल ना तर सबस्क्राईब करा न विसरता आणि फेसबुकला असेल तर फॉलो करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता चहा घ्यायला जातो. सगळं अजून रिकामाच आहे. हा जयदेव, कधी आला? अबा, गावातला पण आमचा आला जयदीप. कधी आला? रात्री आला.
नको मुलाखत घेऊ नको परत.
तर मित्रांनो, सकाळी सकाळी आले ते, रात्री आलेलं, रात्री आलं ना?
हा, ते 3.
हे महाराज काय लवकरच आलं आपलं. रामकृष्ण हरी. किती वाजता आला?
3 वाजले.
तर मित्रांनो, सकाळची पहाट बघा मस्तपैकी आणि आता चहा घेतो मस्तपैकी. नुसतं 10 रुपये बिसलेरी ना आता.
5 रुपये काय काय काय?
हा?
बिसलऱ्यांची नावं बघ.
कुठं? आज इथं जेवायला जा आज. आई, काय बोलायचं आहे का आता? ए, इकडे. हो मग. तर मित्रांनो, चहा घ्यायला आलो आता. आणखी आता बोल, काय बोलायचं? हा? चल.
बोल काहीतरी, तो फोटो येईल तुझा, बघ.
बोल बोल.
बोल.
हा? काय आणलंय?
कधी लावणार आहे मग?
उद्या.
उद्या का?
मग उद्या.
परवा लावणार मग बारिश सोडा.
तर मित्रांनो, चहा वगैरे घेतला मस्तपैकी. आता जरा फोटोशूट करायचे आहेत. तर बघ, इकडं झालं फोटोशूट. झालं का नाही? तर मित्रांनो, रामदा पण आला, बघू शकता. रामदा, गॉगल घाल, बघू दे. गॉगल, गॉगल. वा. तर मित्रांनो, सकाळचं वातावरण आळंदीमधला काय फ्रेश वाटतो. तर आम्ही मच्छा आणि मी चाललो होता नाही मच्छा. काल रात्री होतो, रात्री एवढा काय व्यवस्थित दिसत नव्हतं, पण सकाळी मस्त. अजून पब्लिक यायची आहे मित्रांनो. हा? यायची आहे ना public?
हो, भरपूर येईल आज.
तर मित्रांनो, आलो नाश्ता करायला. आता सगळे बसलेत.
पाहू शकता चावल्याची मंडळी.
तर मित्रांनो, नाश्ता वगैरे झाला आमचा. आता चाललोय आता रूमवर. हा, गर्दी वाढत चालली आता मित्रांनो, गर्दी वाढत चालली, लवकर लवकर या. यांची तोंडा का दुखत नाही का रे?
सकाळपासून बोंबलतात.
तर मित्रांनो, सध्या एवढी गर्दी झाली आमची संसार. तर मित्रांनो, आता आलो, आता 11:45 झालेत आणि गेलो मार्केटला. मस्त तुम्हाला दाखवलं, नाश्ता बिष्टा केला आणि जरा थोडी खरेदी पण केली. संसारच्या दुकानात मांडला आम्ही, तुम्हाला दाखवतो आता काय काय संसार घेतलाय तो. हे बघा संसार. तर मित्रांनो, आपल्या इकडं याची कॉस्ट कितीला? एक एक 10 रुपयाला ना.
10 रुपये.
हा एक 20 रुपयाला पॅकेट भेटला आम्हाला.
5.
5 20 रुपयाला पॅकेट. हे पण 20 रुपये.
20 रुपये. हे सगळा 20-20 रुपये, 20-20 रुपये, सगळा 20-20. आणि याची 100. हे बघा, हे पण हा, हे 30 रुपयाला.
आपल्याकडं 30 रुपयाला आहे, 35 हे 20 रुपयाला.
20-20 रुपयाला घेतले हे. हे बघा, सगळ्या सगळ्या 20-20 रुपये.
हे वापरतो ना हे
हे बघा, सगळा 20-20, 20-20, सगळा 20-20. हे बघा, सगळं 20-20. अजून काय? अजून आहे बाकी अजून.
काय नाही.
हे बघा टेस्ट इकडे. ओ, इथे टेस्टर 20 रुपयाला. हे बघा, सगळा 20-20 रुपयाला घेतला. इकडे रामदा बसला आमचा.
हे अजून घेऊन मी अजून.
जर कोणाला लवकर घ्यायचं असेल, आता ही व्हिडिओ आपली शनिवारी पडल, तर शनिवारी जो माणूस येईल, तर जो सकाळी तो संध्याकाळपर्यंत राहीलच आळंदीमध्ये. तर अशा वस्तू आहेत इकडे 20-20 रुपयाला, तर बिंदास घ्यायला या. हे बघा, सगळ्या 20-20 रुपये.
भारी होतं, याला पण आहे बघ.
हे बघा, जाली पण 20 रुपये.
आता बघ किती कडक.
तर मित्रांनो, बिंदास या आळंदीमध्ये सगळा मस्त की. आणि मार्गशीर्ष महिना मेन चालू आहे आता होईल. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये लेडीज ही अशा वस्तू देतात, तर अशा वस्तू देण्यासाठी ह्या पण वस्तू चांगल्या आहेत. बाकीच्या आहेत तिथं मस्तपैकी. तर असे 12-12 सेट पण घेऊ शकतो आपण.
आपल्या बॅग आणताय का बाबा?
जेवून घेतो आता. तर मित्रांनो, या जेवायला. जेवायला बसलोय. इकडे योग्या बच्चा. तर मस्त जेवून घेतो आम्ही. पुरी आहे, मस्त भाजी, इथं गोड आहे मस्त की जिलेबी, डाळ आणि सगळे बसलेत बा कसे. भाऊजी, आमच्या गावचं इलेक्ट्रिशियनवालं आळंदीमध्ये पण सेवा असते नाही का भाऊजी? हा, वायरी तोडत नाही रे, काम चांगलं असतं भाऊजींचं. 2-3 दिवस अगोदर. आणि ह्यो एक इलेक्ट्रिशियनवाला झाला आता कौस्तुभ मग. तर मित्रांनो, मस्त जेवलो वगैरे आणि बन्सीलाल आमच्या धर्मशाळेच्या बाजूला एक बन्सीलाचं दुकान आहे. दरवर्षी तिथं जेवण असतो पद्धतशीर मस्तपैकी. हा, मस्त जेवलो आम्ही. कुठं? चला आता अजून पाणी पिलं नाही, पाणी प्यायचं अजून. हा, हा. हे काय घेतलं ना भाऊजी? हा? मला असं वाटतं 5च्या नंतर दिंडी येणार आहे आपली. आणि आता रांगोळीची सगळी व्यवस्था चालू आहे आपली. आमच्या गावातल्या सगळ्या महिला मंडळ आणि आपले गावकरी आणि सगळे मित्रमंडळ सगळे आता रांगोळीची व्यवस्था चालू आहे. आणि नंतर आपली दिंडी येईल, त्यांची पण तुम्हाला एक व्हिडिओ दाखवू मस्तपैकी. तर प्रयत्न करतो किती बघू काय सक्सेस होत आहे का आमचा.
आणि एक तिला घ्या ना. तिला बॉट मध्ये.
कलर
आता याच्यात कलर गाळली नाही ना.
दुसरा कलर तू घे. आमच्या कधी टाकायचं ना? काय रे? आमच्या कधी काढ.
हॅलो हॅलो. साखरे साम्राज्य पनवेल खालापूर पायी कोकण दिंडी सोहळा आद्य क्रांतीवीर.
केला मनोरथ, केला मनोरथ.
हॅलो, या नाचण्याचा आनंद घ्या. महिलांनी नाचण्याचा आनंद.
आता दिंडी आली आणि आता थोड्या उशिरात कीर्तन पण चालू होईल आणि त्याच्यानंतर जेवण. जेवण म्हणजे कमसे कम 9 वाजता चालू होईल. 9 वाजता चालू होईल आणि आता कीर्तन चालू होईल थोड्या उशिरा. आणि सगळी दिंडी पण व्यवस्थित आली. तरी पण किती वाजता निघली?
साखरे सांप्रदायिक वारकरी संप्रदाय पनवेल खालापूर पायी कोकण दिंडी सोहळा.
8:30 वाजता मित्रांनो निघालेलं आहे आणि त्याच्या खूप खूप दमल्या, आमच्या जामच दमल्या असं हे बघ सगळे एकत्र.
स्वानंद सुखनिवासी धर्मलीन गुरुवर्य बाळराम महाराज कांबेकर, स्वानंद सुखनिवासी नाना महाराज हनुमंते, भवानी महाराज गुड्डूबुवा मुकादम, गणपत महाराज माळी चांदोली, आदरणीय.
दादा पण खूप दमलाय. तुम्ही पण ताई पण आले, बघू शकता. तर मित्रांनो, जेवायला या. मजा पण जेवायला बसलाय, जेवून घेतो. आपल्या सरपंच बाई आल्यात आणि त्या आजच जाणार आहेत नाही?
हो, आजच. तर काय तो पिंट्या ऐकतच नाही.
आणि
तो बोलतो काडीचा धंदा आहे.
सकाळी किती वाजता आलं?
सकाळी आता बघू, पहाटे पहाटे जाऊ 4 वाजता.
4 वाजता म्हणजे आज आज पहाटे 4 वाजता?
हा.
म्हणजे एका दिवशी तुम्हाला भेटते?
हा, भेटल थोडीफार.
आणि तुमचे सरपंच साहेब कधी येतील?
ते काय बोलले नाही, कदाचित उद्या आले तर.
उद्या आला तर?
हा, पण काय म्हणजे इकडे याचा आनंदीचं
बरं, सावकाश या. हा बस. तर मित्रांनो, मस्त जेवण वगैरे गेलेलो मार्केटला आणि भरपूर वाजले आता. खरेदी थोडी राहिलेली, पर उद्या थोडी खरेदी बाकी आहे अजून. तर मित्रांनो, वाजले बघा किती, 12 वाजले आणि जस्ट आता आम्ही आलो आणि दाखवतो तुम्हाला खरेदी काय काय केली. परत अजून उद्या पण आहे, पण अजून किरकोळ किरकोळ चालूच आहे आमचं. अजून मच्छीनं भरपूर खरेदी केली ना मजा. अजून अजून किती आहे?
हा, आता पण भरपूर 200-300 रुपयाची खरेदी केली.
<laughs> बारीक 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 बारीक.
अरे ते पण असे बारीक बारीक संसारी रुपी.
तर मित्रांनो, हे बघा, ही 3-4 बरमुडे घेतले, जरा स्वस्त पडली इकडं. आणि हे जर्किंग आहेत ना मित्रांनो, तुम्हाला वाटणार पण नाही आम्ही कितीला घेतले. हे बघा जर्किंग, हा ब्लॅक आणि हा रेड आहे. तर मित्रांनो, हा जर्किंग 500ला 2 दिले आम्हाला, मस्त विकेत आणि चांगली क्वालिटी चांगली आहे. 500ला 2 दिले. हे बघा, हा ब्लॅक आणि हा रेड. आणि दुसरं, आणि तुम्हाला एक सांगतो, ही कुंडी मी आमच्याकडे म्हणजे आमच्याकडे 60 रुपयाला 50 रुपयाला एक पडली, मी घेतलेल्या. आणि इथे आळंदीमध्ये 20 रुपयाला एक कुंडी भेटली आहे, तीच क्वालिटी आहे सेम. तर मी 3 घेतले आणि एक टॉर्च घेतली 20वाली, तिथेच सेल होता. आणि एक बाथरूममध्ये ब्रश ठेवण्यासाठी, हा पण 20 रुपयालाच.
ही बॅटरी आपल्याकडे 50 रुपयाला आहे, इथं आपल्याला ती 20 रुपयाला भेटते.
ही 50 रुपयाला तो म्हणतो. म्हणजे मी व्हाईट घेतले आणि हे घेतले.
आणि हा सूप आपल्याला तिकडे पाहायला, हा पण 50 रुपयाला सूप आहे.
हा 50 रुपयाला आणि इथं 20 रुपयाला. बघा, त्याने पण त्याच कुंड्या घेतल्या 20वाला.
आणि हे छोटे चम्मच घेतले.
हां, हे छोटे चम्मच पण 20 रुपयाला पूर्ण बंच आहे बघा. ह्याच्यामध्ये 6 का 7 आहेत नाही बघा.
अरे कोंड्या घेतल्या मी, भरपूर खरेदी केली. फक्त एवढी खरेदी फॅमिलीसाठी करायची.
हां, नाही मस्त एकदम, म्हणजे रिजनेबल रेट सर. अरे इकडे कुठे ठेवतोय? हा मच्छाचा आहे. चला तर मित्रांनो, आपली व्हिडिओ इथंच एंड करतो. बाय बाय, भेटू आता उद्या एकादशीच्या व्हिडिओला. तर गुड नाईट बोल रे, गुड नाईट बोल.
Good night,
Good night. तर भेटू उद्या, एकादशी आहे, उद्या उपवास पण असेल.
bye, good night, take care, काळजी घ्या.
bye bye, काळजी घ्या सगळ्यांनी, थंडी पण भरपूर आहे. हां, तर उद्या जर कोणी यायचं असेल तर थंडी भरपूर आहे, थंडीसाठी काहीतरी आणा बाबा, कारण खूप थंडी आहे इकडं. तर बाय बाय.